मध्ये होतं गोठ्यात वाटतं आणि ते गाया बुजल्या ना, म्हणून मी असं पाठीमागं बघितलं, डायरेक्टली की ओढलं, वासरावर मारली होती, पण वासराने माझ्या अंगावर झेप घेतल्यामुळे त्याने मला धरलं आणि स्रगची बाई होती ती पूर्ण लगेच बाजूला गेली.
तुम्ही आरडाओरड केलं का?
पूर्ण दबली होती बाई, पूर्ण त्याला दुसरं काय नाही, कपडा आला फक्त त्याच्या हातात तोंडात.
मग मदतीला कोण धावून आलं का नाही?
कोणीच नव्हतं तिथं.
अंगामध्ये शर्टच होतं का? मग त्याच्यामुळे वाचले.
त्याच्यामुळेच वाचले.
मग एवढा धसका कसा काय? एकदम भीती वाटली का?
भरपूर भीती वाटली.
प्रत्यक्ष बघितलं का तुम्ही त्यांना?
स्वतः बघितलं.
वाघाला, बिबट्याला बघितलं का?
स्वतः बघितलं. पूर्ण बाई त्याच्या तोंडात गेली होती, पण हात मी जडल्यामुळे ना ते वासरू माझ्या आणि त्या बिबट्याच्या मध्ये होतं, ते वासराला धरायला लागलं होतं, पण ते वासरू माझ्या पुढे पडल्यामुळे मग त्यांनी मला म्हणजे माझंच रक्त त्याच्या हातामध्ये आलं, तोंडामध्ये.
पण तुम्ही बाहेर का म्हणजे कशासाठी आले होते?
लघवीला गेले होते वॉशरूमसाठी.
मग तेवढ्या झटक्यात हा प्रकार झाला?
हो.
खाली बसल्यामुळे?
खाली बसले.
जेव्हा झालं तेव्हा दवाखान्यात आणलेलं माहिती आहे का?
नाही, फक्त मला तिथे ना तिथे पाणी पाणी घ्या म्हणलेले आणि मी आवाज टाकत होते, कोणाला आवाज टाकत होते मला काही समजत नव्हतं.
आता तुम्ही कुठे आहेत?
आता समजतंय मला पूर्णपणे हॉस्पिटलमध्ये, तरी पण शरीर हॉस्पिटलमध्ये, पण पूर्ण शरीर माझं असं बधीर नाही, आठवतच नाही तेवढंच, फक्त मी ओरडत होते, पण मला असं कळत नव्हतं कुठल्या बाजूला पळवून.
हा? आता या टायमाला कुठे आहे तुम्ही? त्याच्या आधीच काही माहित नाही? म्हणजे एक भीतीची धडकी भरली.
भरपूर.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.